केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांची उपतालुका प्रमुख संजय धुळे यांच्या घरी सांत्वनपर भेट. शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख सुनगाव येथील माजी सरपंच संजय पांडुरंग धुळे यांच्या मातोश्रींचं दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दीर्घ आजारानं दुःखद निधन झालं होतं. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुका दौऱ्यावर आले असताना सुनगाव येथे येऊन शिवसेना उपतालुका प्रमुख संजय धुळे यांच्या राहत्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. तसेच त्यांच्या मातोश्रींच्या निधनाबद्दल आस्थेनं विचारपूस करून कुटुंबाला धीर दिलाय. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, उपजिल्हाप्रमुख देविदास घोपे, तालुका प्रमुख अजय पारसकर, शहर प्रमुख संजय भुजबळ, राजेंद्र सिंह परिहार, तसेच सुनगावचे तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश अंबडकार, गणेश वसुले यांच्यासह सुनगाव येथील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते.